उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ महाराष्ट्रात येऊन हिंदू मतदारांना संघटित करण्यासाठी बटोगे तो कटोगे अशी चेतावणी देत आहेत. भाजपचे अनेक नेते कार्यकर्ते या घोषणा देऊन मुस्लिमांविरोधात वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न करतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हेही याच घोषणेला थोडी सकारात्मक झालर लावून एक रहोगे तो सेफ रहोगेचे नारे देत आहेत. लोकसभा निवडणुकीत मुस्लिम मतदार एकट्टा महाविकास आघाडीच्या पाठीशी उभा राहिल्यानं भाजप व महायुतीला मोठा फटका बसला होता. आता त्याची पुनरावृत्ती नको म्हणून योगींसारखे हिंदुत्ववादी नेते बटोगे तो कटोगेच्या घोषणा देत आहेत. मात्र महायुतीतील काही नेत्यांना इतकंच काय, भाजपातही काही नेत्यांनाही योगींचा हा मंत्र मान्य नाहीये. महाराष्ट्र सारख्या पुरोगामी राज्यात ही भूमिका चालणार नसल्याचं त्यांनी योगींना ठणकावून सांगितलंय. या घोषणेवरून भाजपमध्ये जो भूमिकेचा बटवारा झाला आहे त्याची राजकीय कारणं काय आहेत जाणून घेऊयात Mission Politicsच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा. सर्वात आधी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Ajit Pawar यांनी योगी आदित्यनाथ यांच्या बटोगे तो कटोगेच्या घोषणेला जाहीररित्या विरोध केला आहे. अजितदादा म्हणतात, आपला महाराष्ट्र हा साधू संतांचा महाराष्ट्र आहे, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. इथे अशा घोषणा कदापिही चालणार नाहीत. या राज्यातील लोकांनी नेहमीच जातीय सलोखा ठेवला आहे. बाहेरचे लोक आपल्याला राज्यात येतात, त्यांचा विचार बोलून दाखवतात, मात्र महाराष्ट्रातील जनता अशा घोषणा कदापिही स्वीकारणार नाही. आजवरच्या निवडणुकांचा हा इतिहास आहे असं सांगत भाजपच्या जहाल हिंदुत्ववादी नेत्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालण्याचा प्रयत्न अजित दादांनी केलाय. दादांच्याच पक्षाचे नेते माजी मंत्री नवाब मलिक यांनीही भाजपच्या या घोषणेला तीव्र विरोध दर्शवला आहे. खरं तर अजितदादांची राजकीय वाटचालच धर्मनिरपेक्ष विचारसरणीनं झाली आहे. आधी काँग्रेस व नंतर राष्ट्रवादी पक्षात त्यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना समावून घेतलंय. त्यांच्या राष्ट्रवादी पक्षात मराठ्यांचंच वर्चस्व असलं तरी दलित, मुस्लिम, अल्पसंख्याक वर्गालाही स्थान होतं आणि आहे. जर महायुतीत आल्यामुळे त्यांनी धर्मनिरपेक्षतेला तिलांजली देऊन योगींच्या घोषणेच्या सुरात सूर मिसळला तर दलित अल्पसंख्याक मतदार दादांना सोडून जातील अशी त्यांना भीती वाटते. आधीच भाजपशी युती केल्यानं मुस्लिम मतदार लोकसभेला त्यांच्यापासून दूर गेला होता. आता विधानसभेत अजितदादांच्या पक्षानं 4 मुस्लिम उमेदवार देऊन ती भरपाई करण्याचा प्रयत्न चालवलाय. त्यामुळे जर योगींच्या घोषणेचं समर्थन केलं तर हा वर्ग पुन्हा दुरावण्याची भीती वाटत असल्यानं अजितदादांनी सुरुवातीलाच योगी विरोधात भूमिका स्पष्ट केली आहे. मित्रपक्षानंतर भाजपच्याही 2 प्रमुख नेत्यांनी योगींच्या घोषणेला समर्थन नसल्याचं स्पष्ट केलं आहे. यात भाजपच्या राष्ट्रीय सचिव Pankaja Munde व माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा समावेश आहे. Pankaja Munde म्हणाल्यात, मी भाजपची आहे म्हणून मी या घोषणेचं कधीच समर्थन करणार नाही. विकासाच्या मुद्द्यावर राजकारण झालं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. सर्व नागरिकांना सोबत घेऊन काम सर्वच नेत्यांनी करणं अपेक्षित आहे. त्यामुळे असा कोणताही विषय महाराष्ट्रात आणण्याची गरज आहे असं मला वाटत नाही.
Pankaja Munde या भाजपच्या नेत्या असल्या तरी बीड जिल्हा व राज्यभरात त्यांना मानणारा मोठा मुस्लिम वर्ग आहे. लोकसभेच्या वेळी भाजप विरोधात राज्यभर मुस्लिम समाज नाराज असला तरी बीडमध्ये मात्र तो पंकजा मुंडेंना मदतीस तयार होता. मात्र ऐनवेळी अंबाजोगाईत झालेल्या सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुस्लिम विरोधी वक्तव्य केल्यानं हा मतदार पंकजा मुंडेंपासून दुरावला. मराठा ओबीसी वादात झालेल्या अटीतटीच्या लढतीत पंकजा मुंडे यांचा 6,500 मतांनी पराभव झाला. जर मोदींनी ती चूक केली नसती तर किमान पंकजा मुंडेंना मानणारा मुस्लिम मतदार तरी त्यांच्यासोबत राहिला असता व त्या विजयी झाल्या असत्या, असं मुंडे समर्थकांना वाटतं. आताही परळी विधानसभेत 40,000 मुस्लिम मतदार आहेत. यात धनंजय मुंडेंच्या पाठीशी मोठा वर्ग आहे. तो नाराज झाला तर धनंजय अडचणीत येऊ शकतात. म्हणूनच पंकजा यांनी योगींच्या घोषणेशी असहमती दर्शवल्याचं सांगितलं जातं. तिसरे नेते आहेत अशोक चव्हाण. ते म्हणाले, मी भाजपात असलो तरी सेक्युलर हिंदू आहे. बटेंगे तो कटेंगे ही घोषणा पूर्णपणे अप्रासंगिक असून महाराष्ट्रातील जनतेला ते आवडणार नाही. निवडणुकीच्या काळात घोषणाबाजी केली जाते. व्यक्तिशः मी अशा घोषणांच्या विरोधात आहे. यातून कोणाच्याही भावना दुखावल्या जाऊ नयेत हे आम्हाला सर्वांनाच पाहावं लागेल. आता अशोक चव्हाण यांची हयात काँग्रेसमध्ये गेली आहे. नांदेड जिल्ह्यावर त्यांचं अजूनही एक हाती वर्चस्व आहे. या जिल्ह्यात सुमारे 5 लाख मुस्लिम मतदार आहेत व त्यातील बहुतांश मतदार कायम चव्हाणांसोबत राहिलेत. आताही चव्हाण भाजपात गेले असले तरी मुस्लिम मतदार त्यांच्या सोबतच आहे. पक्ष म्हणून नव्हे तर व्यक्ती म्हणून ते चव्हाणांच्या पाठीशी आहेत. चव्हाणांच्या कन्या श्रीजया भोकर मतदारसंघातून उभ्या आहेत. या मतदारसंघातही 35,000 मुस्लिम मतदार आहेत. जर अशोक चव्हाणांनी आताच बटोगे तो कटोगेच्या विरोधात भूमिका स्पष्ट केली नसती तर या मुस्लिम मतदारांनी त्यांची साथ सोडली असती. हा धोका ओळखूनच अशोक चव्हाणांनीही योगींच्या घोषणेला विरोध केल्याचं बोललं जातं.